काय कुठं जायचंय? ए ए ए माकडा, माकडावानी उड्या मारतोय, कुठं जायचंय? आ काय भाऊ कुठं जायचंय? कुठं कुठं? बघायची नाटकं सकाळची रोजची नाटकं अशी. आता मला तिथे घेऊन चल बोलतोय ते बघा. थांब, चप्पल घालू का नको? चप्पल नको घालू, घालू? ए पोरा थांब थांब, आले थांब. झाली नाटकं. रोज टायगरचा टाइम असतोय. हा चप्पल घालू दे मला. कुठं नेतोय आता? आला. कुठं कुठं जायचंय? तिकडं नको, तिकडं नको, इकडून इकडून चल गपचूप. हा त्याला नको मारू इकडे, नाही तर मग मी येणार नाही. लवकर ये, चल. कुठं जायचंय? कुठं जायचं फिरायला? चल लवकर, चला चला. आता बघा कुठे घेऊन जाईल मला. शेजाऱ्यांच्या घरी घेऊन जातो हा रोज रोज. हा चल.
टायगर चल तागडी या ताई ब्लॉग काढत आली.
ए वर नाही, अंजूकडे, अंजूकडे, अंजूच्या इथं. हा चल, हे बघ इथं इथं इथं.
ए टायगर
अंजू कुठे? अंजू कुठे? इकडे बघा ये लवकर.
इथे बघ, मम्मी घरात गेली, मम्मी घरात गेली बघ.
इकडे जायचंय ना?
दार बंद आहे.
तिकडचा दरवाजा बंद आहे ना, त्याला समजलं नाही तिकडून जायला. कुठे गेला?
तिकडचं दार.
हे बघा, हे रोजचा दिनक्रम आहे टायगरचा. यांच्या घरी रोज मला घेऊन येतोय रोज. हे बघा, हा आहे ना, आहे ना. हा आता यांच्या घरी सर्वां सर्वत्र असा वास घेतोय सगळीकडे. काय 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 यांचं काम बाकी वाटतं, काम बाकी आहे साक्षीचं. ए नो नो नो, काय खातो? चल भाकरी खायला लागलास का काय बाबा? बाजरीची भाकरी खातो बाबू. कोण आहे, कोण आहे यांच्या इथं? अंजू कुठे? अंजू कुठे गेली? अरे बापरे, बघा बघा जासूस, बघा बघा जासूस खिडकीवर उभा राहतोय.
या चल घरात.
या या. अंजू कुठे गेली?
तू का मला गेली?
रोजचा दिनक्रम झालाय त्याला, रोज आणते ना मी इकडे. आता एक दोनदा आलाय ना तर बरोबर त्याला आता समजलंय. हा काय काय मला म्हणतोय घरातून चल चल म्हणतोय, चल साक्षीकडे चल. अरे बापले, अरे बेडवर बसला. बघा बघा साहेबराव बघा,
टागडी बबुडी होती, टागडी बबुडी है ना,
लाड करते नाही म्हणून इथं येतोय तो रोज.
टागडी बबुडी, टागडी बबुडी, टागडी बबुडी.
फोटो काढू तुझा, फोटो काढू.
कुठे माझा फोन? बाहेरच आहे.
अरे त्यांच्या बेडवर बसलास तू वेडा काय हू. अरे मारल अंजूचा पप्पा आले की, अंजूची मम्मी पण मारल. तिला बघायला गेलाय. कुठे गेली? आली आली साक्षी आली, साक्षी आली. साक्षी फोटो काढते.
टायगर इकडे बघ, इकडे बघ,
हा बघतोय बघतोय, पोझिंग बरोबर देतो माझ्या सोनूल्या.
इकडे बघ टायगर.
काय इकडे इकडे बघ, हे बघ इकडे इकडे.
ए बाबू, हम्म?
हं?
आगाऊ टायगर.
हं?
हे बघ, हे बघ, हे कोण आहे?
कोण आहे कोण आहे? पप्पी घेतोय तो तुझी.
हा तू आहेस का? ए हा तू आहेस टायगर? हा बघ, हा बघ, हा बघ.
हा बनव, मीच आहे मीच आहे मीच आहे.
हो काय काय झालंय? काय झालं?
मस्त बेडवर येऊन बसलाय हा.
काय झालं टांगोडीला?
स्नॅप काढतोय. चल वरती वरती नाही जायचं आपल्याला अजून. हा अजून नाही जायचं आपण, इथंच बसूया इथंच बसूया इथं झोप झोप.
बसा, झोपा
वागा उशीवर झोपल तो, झोपतो उशीवर.
झोपा, झोप झोप झोप,
<laughs> बघतोय काय म्हणते वहिनी, काय बोलते वहिनी, काय बोलते? टायगरची वहिनी आहे ही बर का.
झोपा झोपा झोपा.
हा
त्याच्या साईजला सगळेजण घाबरतात.
हा
किती शहाणं कुत्र आहे ते.
लय शहाणं कुत्रे, कुत्र नाही ते बाबल्या बाबल्या.
कुत्र नाही ते, बाबू आहे, बाबू बाबू आहे, बाबू है ना?
हा
म्हणजे मल्हारी सारखं बाबू आहे, बाबू. या आई.
<laughs>
डोळ्यात घाण गेली.
असं लाड करायला लागते आणि ती अंजू घाबरते त्याला, ती पळते बघ ना.
तू बसला बघ कसा.
बघ कसं त्याला असं चोळलं ना की लय भारी वाटते.
सगळ्यांनाच तसं आवडतं है ना बाबू? हा दे.
हा घे आता, हा घे, पाय दाब पाय दाब.
ये पाय दाबू.
हा
बापरे, एवढी सेवा करत तुझी मी. तू काय देणार मग मला? हं?
ए छोटा धीर आहे ना तुझा.
मग छोटा तरी येत नाही कधी राखी बांधून घ्यायला.
हा येईल म्हणा या वर्षी येईल.
हा
एक बहीण आहे ती याला घाबरूनच येत नाही तिकडे राखी बांधायला.
भाऊबीज करायला. तो पाय दे आता, तो पाय दे. या
<laughs> देतोय घे,
का करू, का करू बाबूला, का करू? पाय दाबू.
दोन्ही घे
तो दे आता, पाठचा दे, पाठचा पाय दे.
<laughs> घे. जायचं बाबल्या, जायचं. चला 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 जाऊया जाऊया. आता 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 बघा कुठं घेऊन जाईल आम्हाला. वरती ना बाबुडी, टायगर तिकडे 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 शेडमध्ये. हा चला शेडमध्ये या. अरे बस झाला झाला झाला, चल चल.
बाय पिल्लू, बाय पिल्लू. पण तू आल्यावरच येतो तो, असं नाही येत.
ए बरा इकडं टायगर खाली नाही, इथं जायचंय.
होतोय बघ आता.
हे अरे बस, अरे बस. साक्षी लादी पुसली तू?
नाही पुसली.
नाही पुसली ना, मग जाऊ दे. हा मग फिर. ए चाल, मी चालली, बाय बाय. आता त्या दरवाज्यातून येईल. हा चल इकडून ये, चल चल माझ्या आधी पुढे चल. इकडे इकडे.
अगं सटकलं बघ कसं इथं.
हा पाय स्लिप होत आहेत. आता इकडून इकडे घेऊन जाईल. हा इकडे चल, तिकडे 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 चल, लवकर ये. चला हे बघा इथं म्हणजे झोपड्या बांधल्यात, ते लोकांचं काम चालू आहे म्हणजे पाण्याचं आमच्या इथं. तर इथं लोक राहायला आलेली आहेत. अरे गोबा पण मारला इथं. हे अरे टायगर पाय उठतील, चुकलाय.
हा, चुकून गेलेला तो.
चल टायगर इकडे या.
चक्क्या पाडायला बाहेर. इकडे वरी.
काय आता बघा, आता यांच्याकडे जाईल. सर्व शेजाऱ्यांचा सकाळ सकाळी हे लोक दरवाजा लावून घेतात तो आला की, कारण त्यांच्या लाद्या पुसलेल्या, लाद्या पण पुसलेल्या असतात, तो खराबच करतो. आणि त्यांची लहान मुलं आहेत तर ती घाबरतात त्याला बघून म्हणून. पण हा बघा जासूस, सर्वांचं घर, सर्वांची घरं पूजत बसतोय सकाळ सकाळी. टायगर इकडं हो, चल. ते गेले सगळे कामगार गेलेत कामाला, कामाला गेले ते सगळे. हे बघा इथं राहायला आलेले आहेत, म्हणजे कामगार आहेत. इथं पाण्याची, पाण्याचं हे चालू आहे ना, पाईपलाईन चालू आहे ना. कुठे गेले रे? उघडत नाहीये. याच्यात राहतात, याला टाळा लावलाय म्हणजे इथं राहतात. इथं अजून आले नाहीत राहायला. आणि टायगरला माझ्या हे बघा हे काम चालू आहे अजून इथं, म्हणजे बाकी आहे. त्यांनी इथं चूल पेटवलेली आहे, इथे एक चूल पेटवले असं म्हणजे त्यांचं बिचारे राहतात, उदरनिर्वाहासाठी येत आलेले आहेत इथं. टागुडी चल. आणि टायगरला रोज सवय लागले, मी रोज येते रे इथे त्याला घेऊन, दोन तीन वेळा म्हणजे घेऊन आली. त्याच्यामुळे काय झालं, त्याला सवयच लागली. रोज मला म्हणतो चल यांच्याकडे, चल त्यांच्याकडे, सर्वांच्या घरी जातो. आणि मोजकेच लोक आहेत असे की त्यांच्या घरी जायचं, त्याला रोजची सवय आहे की रोज इथे फिरव. आणि हा बघा मित्र पण आलाय, आता मित्राला हे करतोय. झालं झालं का? नको जाऊ टायगर, चल त्यांच्या इथे, नको नको. तिथे जाळी लावले ना, नाही तर या गल्लीतून गेला ना तर तिकडूनच निघल डायरेक्ट बाहेर तो. आता यांच्याकडे ते पण गेलेत कामाला. यांच्या इथं संध्याकाळचं रोजचं रुटीन आहे, या, या घरामध्ये रोज संध्याकाळचा घेऊन येतो मला. आता हे सगळे कामाला गेले, त्यांच्या घरातील एकही जण घरामध्ये नाहीये. तर आता इथं पण उभा राहिलाय. सर्वांच्या घरी चल मला बोलतो, चल तू घरात बसून राहू नको आहे ना, सर्वांच्या घरी चल फिर. मी कसा फिरतो. हे बस झालं, चल बाबुली.
तर इथं असं काम चालू आहे ना, म्हणजे अशी टेम्पररी अशी घरं बांधलेली आहेत लोकांना राहण्यासाठी. आमच्या इथं मोठ्या पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे, पाईपलाईनीचं. त्याच्यामुळे कसं आहे, त्या लोकांना राहायला जागा नव्हती, म्हणून या शेडमध्ये त्यांनी असे झोपड्या पत्र्याच्या बांधल्या आहेत. आणि मग ते कामगार लोक सर्व इथे राहणार आणि मग त्यांचं काम झालं की हे झोपड्या पुन्हा हे पत्रे काढून नेणार ती लोकं. भैये लोक आहेत, तर त्यांना राहण्यासाठी इथं अशी व्यवस्था केली. तर थोडंसं काम चालू आहे त्यांना, अशी म्हणजे रेती विटा जे पडलेले आहे ना, तर त्यांना असं तर या रूममध्ये कोबा नाही आहे तर कोबा करतायत. असं पत्र्याच्या खालून असं भिंती बांधल्या आहेत छोट्या छोट्या, घुशी कुत्रे आतमध्ये जाऊ नये म्हणून तर विटा आणल्यात. इथे त्यांना वॉशरूमसाठी त्यांची इथे सोय केलेली आहे बस. आणि हा टायगरचा रोजचा खेळायचा शेड असल्यामुळे कसं आहे, त्याला ही जागा ओळखीची झाली, पण हे सगळं नवीन आहे ना, त्यामुळे त्याला कसं वाटतं इथे काय आहे हे. प्रत्येक खोलीत जातोय आणि प्रत्येक खोलीमधून एक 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 काय काय आहे सर्व बघून येतोय. तागुडी कुठे कुठे उंदीर बघतोय, या दरवाजा उघडून आलाय. चल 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 चल. अरे वा, असं दरवाजा उघडायचा बाबडी. चला घरात, चल चल आता बस झाला, चल या, चल आता साक्षीच्या घरी गेलो, भैया सगळ्या भैयांच्या घर फिरलो, चला आता चल या, चल बाबडी या. आता येईल माझ्या पुढं पुढं. <laughs> आता नाही, आता झाला बोलतो, चला संपलं संपलं आता, झालं झालं ना आता फिरून. त्याची जॉगिंग झाली सकाळ सकाळची. आता झालं का आता? बस झालं, बस झालं. अजून कुठं कुठं आता नाही, बस झालं, चल आता नाही फिरायचं, चला. हम्म, चल नको आता साक्षीकडे नको, चल चल इकडे या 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 या. गुड बॉय का माझ्या सोनूला. बस इथं, बसा बसा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताई तुम्ही टायगरला कुठे घेऊन गेलेला आहात, म्हणजे ते आमचे शेजारीच आहेत, आमच्या बाजूला राहतात आणि खूप चांगले आहेत. शेजाऱ्यांपेक्षा म्हणाल तर ते आमच्या घरातीलच सदस्यांसारखेच आम्ही राहिलेलो आहोत. म्हणजे लहान जेव्हा होते ना, माझी मुलं लहान होती, त्यांची मुलं लहान होती, तेव्हापासून आमचा म्हणजे संबंध चांगला आहे असं. तर आतापर्यंत मी कधी तुम्हाला दाखवलं नाही शेजारी माझे कोण आहेत काय नाही, म्हणून म्हटलं चला आज दाखवूया. आणि अं, टायगर अ, तिथंच रोज जातो. त्यांची ती मुलगी आहे साक्षी. आता तुम्ही म्हणाल की ताई ही साक्षी कोण दुसरी, तर ती दुसरी साक्षी <laughs> दुसरी साक्षी त्यांची मुलगी नाही आहे, ती सून आहे. आणि अंजू आहे ती त्यांची मुलगी आहे, ती जॉबला गेलेली आहे आणि त्यांचे मम्मी पप्पा पण क जॉबला गेलेले आहेत. तर ती साक्षी एकटीच घरात होती आणि ह्या टायगर रोज डेलीचं रुटीन झालं आहे तिथं, रोज मला म्हणतो चल आणि तिथे एकदा तरी मला घेऊन चल. तिथे जाणार, त्यांचं घर पूर्ण फिरणार, सर्व घरात वास घेणार, त्यांच्या बेडवर जाऊन बसणार, मग जरा उशीर बस तिथे बोल, असं त्याचं म्हणणं आहे माझं, मला सांगणं. त्यामुळे मी म्हटलं चला आज तुम्हाला तो ब्लॉग दाखवावा, टायगर कसा मला शेजाऱ्यांच्या घरी घेऊन जातो. तर म्हणून एक छोटासा ब्लॉग केला शेजाऱ्यांसोबत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.